पोरांनो, माझ्या आता जायची वेळ आली बघ.
अहो आप्पा, काय झालं एका की आप्पा?
अहो आपा, असं काय बी कसं बोलायला लागला व आबा?
पोरांनो, नाही, आता माझी जायची वेळ आली पोरांनो. तुम्हाला समजायला मला काहीतरी सांगायचंय.
काय?
नीट नीट ऐका. आपला बिरोबाचा माळ आहे का नाही?
हा.
तुला माहित असेल आबा, तिथे एक कोरडी हिर आहे.
हाय की आप्पा.
त्या कोरडी हिरेपासून थोडं पुढं गेलं, दोन लिंबाचे झाड आहे ते, त्याच्या कडेला एक तळ आहे बघा. त्या दोन लिंबाच्या झाडाच्या मध्ये मी काय माझ्या आयुष्यात जेवढं कमिवलंय, पैसा अडका सोनं नाणं, हे समजा त्या एका हांड्यात टाकून तिथं पुरून ठेवलंय. तेवढं काढून आणा आणि खुशालीनं जगा.
हो आप्पा, अहो आम्हाला त्या सोन्या नाण्याला काय जाळायचं का पेटवायचंय?
आपा.
आम्हाला तुम्ही पाहिजे आप्पा,
होय.
आपा, आम्हाला तुम्ही
तुम्ही पाहिजे.
आपा.
पाहिजे. आम्हाला धन सोनं नाणं पैसा अडका काय सुद्धा नको.
नाही पोरा हो, तुमच्या आयुष्यात ती कामाला येईन.
नको आप्पा, मला धन बिन नको, मला तुम्ही पाहिजे आप्पा. तुम्ही मला सोडून जाऊ नका आप्पा.
आपा.
आप्पा.
पोरांनो, आता माझी जायची वेळ आली आता.
आपा, अहो असं बोलू नका. आपा, आपा,
आप्पा.
आपा,
सर गेलं का बघ.
आपा.
आपा, तुम्ही खरंच खपला का आप्पा? चेक करू द्या, तुमचा भरोसा नाही हात द्या. नाडी बंद पडली म्हणजे खरंच खपलं वाटतंय. बरे धन हुडकाय जावं लागेल मला.
काय?
लाकड्या गोळा करायला जावं लागेल. आलो मग तुझ्या.
हॅलो, म्हातारा खपलंय माझं. ती पुढची सगळी तयारी करा. 10 मन सरपण, 5 किलो डालडा, 10 लिटर राखेल आणि त्या बामण काकाला बोलवा आणि सगळे एकदम उरकून घ्या. 10वा 13वा तिसरा हा सगळं एका झटक्यात उरकून टाकायचं. हा हा बघू पैशात आल्यावर काय ते. हा पण आलो जरा जाऊ.
माईला म्हातारं मेलं आणि मेलं ते मेलं आणि एवढं मोठं सोनं सोडून गेलं. आता रियाला तर फोन केलाय, रिया मी जातो पळून आणि लग्न करतो. हा आपण हीच हिर सांगितली होती वाटते, कुर्डी हिर. म्हणजे हिथून पुढं कुठं गेले की मोठी लिंबाची झाडं त्याच्या आईला हुडकावं लागल. असू द्या, हुडाकतो आणि रिया सगळं लगीन करतो. चला. हो, ह्याच्या माईला हे सासरा इकडे काय करायला लागलाय? आईला हे पण आलं काय की लपूनच बसतो. आईला एवढंस झाड, मोठ्या झाडापाशी लपून बसतो.
एकदा माझ्या हाताला फक्त खजिना लागू द्या, ह्यांना दाखवतो आबाचा झटका का आहे ते. हा, नाहीतर ती म्हातारं कुठं मला तर लय जीव लावत होत. हा, 10 रुपये मागितले तर लका धपाधप लाथा दिल्यात त्यानं.
आबा! बाप तिकडं खपलाय आणि तुम्ही इकडे जंगलात काय करताय?
बया, किती वेळ झाले गेले ते? 5 मिनिट झालं बया जाऊन, बघून येते. आपा, अयो.
काय सांगू जावय बापू तुम्हाला, आता घरी बसून बी येड्यागत व्हायला लागलो. मला आपाची लय आठवण व्हायला लागली.
हा हा.
तुम्हाला सांगतो, आपा सारखं मला म्हणायचं.
काय म्हणायचं?
लका आबा घरी बसून काय करतो?
काय करतो?
माळावर जरा चक्कर मारत जा.
चक्कर मारायला आलाय?
हा, ते आपलंच आहे.
हा.
मी तर म्हणतोय आबाची समाधी बांधावी ह्या ठिकाणी कुठं तर, त्यासाठी जागा बघतोय.
हो, जागा बघताय काय?
हा हा.
मग आधी जाळायचा कार्यक्रम करा. जाओ तुम्ही घरी जाओ.
नाही बर, तुम्ही कसं काय इकडं आलाय?
हा? आठवण.
हा,
आप्पाची लय आठवण येते मला.
होय राव.
आप्पा ह्याच शिरीकाठी येऊन बसायचं शर्ट हाकीत,
होय,
म्हणून हिर बघायला आलतो.
बस बस बस, दिसतंय तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतंय जावय बापू, किती किती आबाची काळजी आहे तुम्हाला.
जाऊ. तुम्ही समाधीची तयारी करा, मी आठवण हुडकतो.
हा. हा,
आपल्या आठवणीत रमतो.
बर बर, घ्या, नका मनाला वाईट वाटून घेऊ. हा.
अरे दाजी पण ना.
हे रिया, तू इकडं काय करायला लागली?
अगं मला दाजीने बोलवलं इकडं.
दाजीचं काय काम आहे तुझ्याकडं?
मला काय माहिती काय काम आहे दाजींचं माझ्याकडं.
बरोबर.
अगं अक्का, ते आप्पांना काय झालंय का असं अचानक?
बाई, आपला आप्पा गेलं सोडून.
काय झालं?
काय?
आबा, तुम्ही अख्ख्या गावाला टोपी घालत असाल पण मला कधीच टोपी घालू शकत नाही, कारण तुमचं जावाय मी, कळ का? खरं सांगा, हे जंगलात तुम्ही खजिना शोधायला आलाय ना?
खजिना का काय?
खजिना नाही, खजिना शोधायला आलाय तुम्ही.
मग
तुमच्या तोंडात दिसती लाल टपकते अशी खजिन्याची. हा?
होय ना, माझ्या तोंडावर लाल टपकताना दिसती ना?
हा, मग
मला बी माहित आहे माझा जावाई काय कर्माचा आहे आणि काय कहाणीचा आहे ती. हा, तुम्ही बी इथं खजिना हुडकायचा आलाय ना? हा?
होय बरं का? बर बर, ठीक आहे.
हा.
आता दोघांची चोरी उघडस आली ना, गपचूप खजिना हुडकून वाटून घेऊ.
हा, बस.
हा, मी मैऱ्याला फोन केलता, ती फावड ती कुदळ बिदळ सगळं घेऊन यायला लागलाय.
हा, त्याला कशाला का त्या गावाला सांगता का तुम्ही?
मित्र आहे माझा, मागे पुढे लागत असतो.
आता सांगितलं सांगितलं.
हा?
तेरी बी चूप मेरी बी चूप, मूठ लाखाची.
झाकली
ओके. पारीला कशाला बोलायला जावाय बाप्पू?
मग तुझं दाजीन चुकते आबा तिथं आहे.
मी नाही बोलवलं.
अहो तुमच्या दोघाला काय कळतं का नाही हो? तिथं घरी काय झालंय?
काय झालं?
माझा आपा गेला सोडून आपल्याला. तुम्हाला नाही बाय काय सुद्धा कळत. इथं येऊन थांबलो, काय काम आहे मग तुमचं इकडं?
अरे शांत बस.
शांत शांत.
अगं, त्या खजिन्यामध्ये असं हिऱ्याचा हार आहे, हार. बायांना लय शोभून दिसतो हार.
कुठल्या खजिन्यामध्ये हो?
आपण सांगितलेल्या खजिन्यामध्ये.
हा
होय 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 होय,
ते शोधायला आलोय आम्ही.
इथं आहे होय खजिना. चला की मग, चला.
बघितलं किती बारा मोडायची. पाटी कुराडे घेऊन आलाय.
या भाऊजी.
ए गिन्यान गेलेला सगळ्यांना व्यवस्थित. हा, अजून कुणाला घेऊन आला नाही?
नाही कुणाला आणलं.
ऐका. ह्या बघा,
वाटणी करू, आम्ही इकडे जातो, मी आणि ही इकडे जातो. अगं तू पण चल, ये ये ये.
तुम्हाला काही लाजच नाही बाबा.
मला कुठे लाज या.
चला बाया.
थांबा.
का?
मला खजिन्याचा वास येतोय. मला येतोय, तुला नाही येत. लगे कुत्र कुत्र्यावर वास घ्यायला लागले. हा हा ठीक आहे. आधे लोग उधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ.
हो बाकी कोण पीछे?
काय?
तुम्ही एकटा जाऊ, निघा पटकन.
बर बर, तुझा तिकडे.
ए, रिया सांभाळून ग.
आईला वाघाने काय पाहिजे जंगलात. रिया गेली काय? मी सरळ जातो. नाही नाही, सरळ नको, हाच चान्स आहे. अरे याचा जाऊन मुक्काच येतो.
मायऱ्या, एक काम कर.
हा. काय?
खजिना जर तुला गावला तर वरडू नको अजिबात.
का?
मला फक्त आवाज द्यायचा.
का?
का म्हणजे ह्यांना कुणाला कळू देऊ नको, ह्यांच्या बाकालगिरीच्या नादी लागायचं नाही. हा.
मी तुम्हाला सांगतोय.
अरे माझ्यातला निमा वाटा तुला देतो, बस का?
चालतंय.
चालतंय ना?
होय, चालतंय.
डन.
डन. चालतंय, येतो येतोय कुसळ. चल यायला.
अगं ए, काय झालं रिया?
आबा, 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 पप्पा.
अगं पप्पा नाही, मी आबा आहे, आबा. काय झालं?
आबा, आबा, आबा,
अगं
मला आप्पा दिसले, आप्पा.
काय काय भंजाळली का काय? या दिवसात तुला आपा दिसलं वय? आपा मी येलं का वाच? आणि काय तू धन शोधायचंय आपल्याला, काहीतरी अडवणी करू नको. ओढ चल. हा
नाही आबा, मला आप्पा दिसले तिकडे. आप्पा आहे खरंच.
एका झपाट्यात तुला सांगितलं धन हुडकायचं. चल इकडे पलीकडे. यायला. काय ती पोरगी आमची गिन्यान गेलेली आहे हो. मन काय तर आपाचं भूत दिसलं. कोणाला सांगते? आबाला. अरे असं भूत जर आबाच्या पुढं आलं ना, आबा काय करतो? असं चापटत असतो त्या भूताला. आबाला बेहा लावते भूताचं. अयो बरं वाटते आता. चला बाबा, असं बसून नाही चालायचं, धन हुडकलं पाहिजे.
आता रियाला सुट्टी नाही. शा. आ. हा. रिया, आ आईला जाड झाली काय काय रिया? असं द्या, जाड नाही तर पातळ. रिया एक खाते. अगं रिया, अस का लागते दाढी बिडी आले म्हणे तुला? आता त्या आता दाढी आली काय? आईला आपासारखी दिसती.
लिंब लिंब तर आहे ती. दोन लिंबाच्या मध्यभागी दगड तर आहे. ही तर नसल. खांदून बघू लगेच. वाटायला कडे येतच आहे. कसं अडकला होता इथं आईला? असू दे. आईला, माझं तर दोनच हात आहेत, ते दोन कोणाचं आहेत?
अहो भाऊजी, भाऊजी, कुठे चाललो?
तो वहिनी, तुमच्या पाया पडतो, मला जाऊ द्या.
अहो, झालंय काय ते तरी सांगा की.
मला सोनं नाही ना ग, तिथं आपाचं भूत होतं.
कुठं? अहो, कुठं आहेत आप्पा?
तो का तिथं तिथं तिकडे दोन लिंब आहेत का नाही?
हा, हा.
तिथं असा खड्डा मी खांदा लागलो होतो, हांडा दिसला मला, पण तेवढ्यात आप आलं तिथं. मला नको सोनं.
नाही नाही, मला माहिती आहे तुम्ही काय लायकीच आहे ते. आमच्या ह्यांचाच मित्र आहे. मला खजाना भेटू नाही म्हणून तुमची नाटकं चालल्यात ना?
आई शपथ नाही.
नाही नाही नाही, तुमच्यावर विश्वास नाही. चला काय ना ग?
अहो, वहिनी न ग.
अहो, भाऊजी, चला, मला दाखवा.
तो का तिथं आपा होतं बसलेलं.
कुठं?
तो तिथं दोन लिंबाच्या मध्ये.
अहो, चला की, कुठं आहे आपा?
हो, इथं होतं बसलेलं.
इथं नाही नाही.
इथं हांडा आहे, हांडा आहे, इथं खजिना आहे. खांदावं लागेल.
खजिना.
खांदावं लागेल.
जरा इथं खांदा भाऊजी, खांदा पटकन घ्या.
थांबा.
अहो, खांदा लवकर.
होय, होय. काय झालं? कुठे खजाना गावला का?
हे काय हो, काय इथं खजाना आहे?
इथं खजाना आहे. अरे वा, वा, वा. खजाना.
अहो, भाऊजी, काय नाही.
यस.
अहो, खांदा की.
खांत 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 सारखा.
एक, दोन, तीन.
मी आहे या खजान्याचा रक्षक, महारक्षक आणि आप्पांचा सेवक. <laughs> आणि माझं नाव आहे,
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे, माझं नाव आहे,
अरे सांग की.
झपाट्यात आडवा करेल, नाव सांग.
ए, आईला काय माझं नाव? हजारो वर्षापासून मी ह्याच्यात कैद आहे, त्याच्यामुळं नाव माझ्या ध्यानातनं गेलंय. तोपर्यंत तुम्ही मला उर्फी जावेद म्हणू शकता. <laughs>
<laughs> तुम्हाला जर हा खजाना पाहिजे असेल,
खाली खाली.
हा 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 खजाना पाहिजे असेल, त्यांना मी तीन प्रश्न विचारणार.
चार झाले ती, तीन हित असते.
ठीक आहे, त्यांना मी तीन प्रश्न विचारणार.
ए, डोक्यावर पडलाय काय? एक झालं ते.
ह्याच्या डोक्यात किक मारीन मी. त्यांना मी तीन प्रश्न विचारणार.
बरं, विचार विचार.
पांडू, तुझ्यासाठी हा पहिला प्रश्न, तयार राहा. तुझ्या एका बाजूला गाडी, बंगला, नोकर चाकर, धन दौलत सगळं आहे आणि दुसऱ्या साईडला तुमची बायको.
थू, थू, थू.
नाही, माझी पोरगी.
दोन्ही पैकी काय पाहिजे?
मला धन पाहिजे. धन जर घेतलं तर असल्या 10 बायका करेल मी.
एकदम बरोबर. चुकलंय तुझं. मनात पण पाप, चेहऱ्या पण पाप.
लय पापी आहे.
सर, दुसरा प्रश्न मी तुझ्यासाठी विचारतोय.
ए डचपान ढवळ्या, मी राहिलोय, मला विचार, लाईनीने विचार की.
अरे, इथं कोण आहे का? दिसलंच नाही. अरे, एवढा काळा माणूस असतो का कुठं? हा, कोणी पाळलं याला?
डांबराचा शोध ह्यांना बघून लागला.
हा, बहुतेक. बर, ठीक आहे, तुझ्यासाठी एक प्रश्न विचारतो. एका साईडला तुला ऋतिक रोशन सारखा गोरा गोमटा कलर पाहिजे काही धन पाहिजे?
हे ऋतिकला काय करायला पेटवायचंय होय? जास्त पैसे आल्यावर मी उलटा लय त्याच्यापेक्षा गोरा होईल. धन, धन पाहिजे मला, धन.
अरे गप, पिस्तूल तोंड्या. अरे, तुझ्या पण मनात पाप आणि चेहरा तर एकदम काळा ढोस. हाय. <laughs> पुढचा प्रश्न तुझ्यासाठी, तिसरा म्हणजे पहिलाच तुला विचारतो. बालका, मला माहितीये तुझं बरेच वर्ष लग्न झालेलं नाही, तुंबलेला दिसतोय तू, लग्नाची खूप इच्छा आहे. बरोबर ना? बरोबर का नाही? मग तुझ्यासाठी हा प्रश्न. एका साईडला तुझ्या गोरी गुमटी चिकनी चुपडी पोरगी आणि दुसऱ्या साईडला हे धन, हे धन, मग तुला काय पाहिजे?
मला धन पाहिजे. त्या धनामध्ये 4-5 रशियन आणतो घरी मी.
लालची आहे बघ.
मला वाटलंच तू असलंच पचकाळ बोलणार. अरे, तुझं ह्याच काय पुढच्या 7 जन्मी लग्न होत नाही. चल हो तिकडे, धन पण नाही आणि तुला हे पण नाही ते पण नाही, चल हो तिकडे. <laughs> पुढचा प्रश्न कुणाला विचारू, कुणाला विचारू? मालिके.
मालिके नाही, बालिके.
बालिके, तुला एक प्रश्न विचारतो. माझं लग्न झालेलं नाही, माझ्यावर लग्न करशील का? ए, मी जिनी असतो, मी राक्षस असतो, मला मारायचं नसतं. हा.
एका ठोक्यातच गार करीन.
हिला विचार, हिला.
बरं, ठीक आहे, तुझा प्रश्न कॅन्सल. अरे, तुला मी एक प्रश्न विचारतो.
विचारा.
बरोबर उत्तर दे.
एका साईडला हे धन दौलत आणि दुसऱ्या साईडला तुझा नवरा.
ए, इकडं नवरा आहे.
तुझा नवरा काय पाहिजे? कोण पाहिजे दोघातलं? कोण पाहिजे दोघातलं?
नाही, मला हे धन नको, मला माझा नवराच पाहिजे. माझा नवराच सोन्यासारखा आहे हो. किती जरी सोनं कमवलं ना तरी मला सोन्यासारखा नवरा भेटणार नाही माझा. मला हे धन न ग, मला माझं धनी पाहिजे.
<laughs> दिल खुश हुआ. अच्छा है जगात असली स्त्री. अरे वा वा वा. <laughs> अरे तुला तुझा नवरा पण भेटणार आणि तुला तुझा हे धन पण भेटणार आणि तुझा धनी पण भेटणार आणि ह्यांना बाकीच्याला मी खाऊन टाकणार.
मला नका.
आका मेरे आका प्रकट हो, मेरे आका, आका प्रकट हो.
आप्पा आप्पा भूत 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 आप्पा.
हुकुम मेरे आप्पा.
ए आप्पा,
ए बस.
आप्पा मला मारू नका आप्पा, एकुलता एक तुमचा जावई आप्पा.
टाका ठोका आप्पा.
नको आप्पा, माफी मागा, माफी मागा.
ए उभा राहा तिथं जाऊन.
एका तोड्या हो मागा चल.
हा.
माफी माग,
ए उभा राहा जाग्यावर. ओरे उभा राहा तिथं,
माफी माग की.
पड पाया, पाया पड.
उभा राहा तिथं. ए थांब, आवाज कर नको. अरे आम्ही केलेल्या ह्या प्रश्न उत्तरात तुम्ही समधी फेल ठरलाय. हा समधी फेल ठरलाय समधी. अरे ह्या समध्या आम्ही केलेल्या प्लॅन मध्ये तुम्ही गावलाय आम्हाला. हा ही प्लॅन होता आमचा, तुम्हाला नाट्याची किंमत कळाय म्हणून. अरे हे दन बिन हे समज खोट आहे.
आप्पा अहो पण तुम्ही तर मेलता ना हो सकाळी.
हा
हा
येड मरायला मला अरे अजून 10 वर्ष मी जगणार आहे या.
मग ते सकाळच काय होत?
हा.
अरे हे समजा माझा प्लॅन होता.
काय आपा लय निवांत आहे, लय निवांत बसलाय.
हो हा ये की ना ये तंबाखू खायची का?
होय, तांबा खायचे काल दिसला नाही
कुठं रे
माहितीला त्या दाण्या सावकाराच्या.
आल्या का? आणि धन्या सावकार कवा मेला
आता माहित नाही का, कालच गेला की आम्हीच केली की माती त्याची.
काय सांगतो?
हा,
आल्या का आल्या का आल्या का आल्या का आल्या का? अवघड झालं मग.
काय अवघड लय झालं.
आणि त्याची ते पोरं परदेशात आहेत जणू शिकायला.
या अमेरिकेला पोर ती मशानी सावकारकी केली, पैसा कमिवला.
हा
काय पैसा नेणार आहे का त्याला उचलून?
खरंय की,
माणूसच माणसाला नेत असत.
होय खरंय.
मग काय एवढा पैसा कमवून उपयोग आहे?
आयला अवघड झालं मग. कर पोरं आलते का नव्हते?
कुठलं तेव्हा पोरांना फोन केला तर पोरं म्हणजे आम्ही तिकडून पैसे पाठवून देतो, तुम्हीच मोठ माती करा त्याची.
हा तो मग कोणी केली मग मोठ माती?
हा. केली आम्हीच गावातल्या चार माणसांनी उचलून.
आयला तेवढं एक बरं केलं गड्या तुम्ही तरी दाहून आला ते बरं झालं गड्या पोरा.
मग काय? जाऊन आला म्हणजे मग यावंच लागेल आता. मग काय पैसा किती पैसा साठला तरी काय पैसा नेणार आहे का?
ना ना, तुझ्या माहितीसाठी सांगतो.
बर.
माणसाचं कर्म त्याची जागा दाखवून देत बघ.
हा.
हा.
खरंय.
तुझं किती पैसा आहे, किती गाड्या, किती बंगले येत, कोणी विचारित नाही नाना त्याला.
विचारित
ध्यानात ठेव, माणसाचं कर्म दाखवून देत समजा गोष्टी.
हा हा.
हा, हे लय अवघड आहे. आपलं बरं आहे बघ नाना, माझं समजा पोरं बघते ती बघ. हा, कवा गोळी सुद्धा मला कमी पडू दिली नाही पोराने.
कशाची?
हा, काय औषध गोळ्या दवाखाना काय नाही, समजा एकदम व्यवस्थित आहे बघ.
बर.
त्याच्यामुळे मी पुण्यवान समजतो बघ स्वतःला.
हा, माल दिसती गाड्यात.
हा, आणि जावाय बी चांगला आहे आणि लेक बी चांगला आहे. दारू नाही, काय नाही, व्यसन नाही, कसलं काय नाही बघ नाना.
नका लय गुणगान सांग, मला सगळं माहिती आहे.
काय?
काय आपा?
हा.
काय बोलताय तुम्ही? त्या धनु सावकाराच्या पोराने तरी पैसे पाठवून दिलं मुठमाती करायला.
हा.
तुम्हाला तर तुमचे पोर जिथं गाडाय बसल्या ती.
आला का नाही ना माझी पोरं तशी नाहीत का?
तुम्हाला बघा तुम्ही.
लागला काय बी सांगाय निघित ना. उठ उठ इथला.
आणि मग तुमच्या पैसे पैसा पण उपयोग आहे का त्यात काय?
मला लागला सांगायला.
हा, लागला सांगाय.
अरे माझे पोरं मी संस्कार तसले केल्यात पोरांवर.
हा, जा. हा. हा, ते पुरायचंच आहे.
तू नग सांगू मला.
हा.
हायला आपलं आपलं बघ आधी. माझे पोरं काय तसेच बरं बघून की मी कशी आहे ती आणि कशी नाही ती. हा हा, हे मक्या आहे मक्या, आणि तुम्ही समधी येड्यात निघला. अरे शान बना आता तरी.
आप्पा चुकलं आमचा आप्पा, खरंच आम्हाला माफ करा.
माफ करा.
हा, ए, उठा उठा, ए उठ. तुमच्यापेक्षा मला हे धन लय अप्रोगाच नाही. हा चला, समजे हे समजा नाटक केलं तुम्ही.
हो, चल.
चला, तुम्हाला नात्याची किंमत कळावी ह्याच्यासाठी केलं हे समज. मक्या, त्यांना कळालं का नाही समज? हा.
मला ओळखलंच नाही.